श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे संत ज्ञानेश्वर आणि वैश्विक सिद्धांत. आकर्षणाचा वैश्विक सिद्धांत हा काही वर्षापूर्वी सिक्रेट या पुस्तक आणि चित्रपटाच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत पोहोचला. आपल्यापैकी बहुतेकांच्या वाचनात किंवा पाहण्यात आला असेलही. त्यानंतर आकर्षणाचा वैश्विक सिद्धांत वैचारिकदृष्ट्या लोकांच्या पचनीही पडला असं म्हणायलाही काही हरकत नाही. पण आकर्षणाचे सिद्धांत खूप वर्षापूर्वी भारतीय संतांनी तत्वज्ञान या स्वरूपात धर्मग्रंथातून मांडले होते. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलं, हे विश्वची माझे घर. घर म्हणजे चार भिंतीच्या सहाय्याने उभारलेली वास्तू नव्हे, तर ज्याला भिंतीत बंदिस्त करता येत नाही अशा माणसांची मनं जोडणारा एक भावनिक दुवा म्हणजे घर. विश्वातल्या प्रत्येक घटकाशी आपलं असलेलं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष नातं जपण्यासाठी भौगोलिक क्षेत्रफळाच्या मर्यादांचं कुंपण असण्याचं काही कारणच नाही. अवघं विश्व घरासारखं वाटणं म्हणजे सूक्ष्म स्तरावर विश्वातल्या कोणत्याही व्यक्तीच्या संपर्कात राहणं हे अगदी आपल्या घरातल्याच एखाद्या व्यक्तीशी संवाद साधण्या इतकं सोपं आहे. हा त्या वाक्याचा मला समजलेला अर्थ. श्रोते हो, इंटरनेटच्या आविष्कारांमुळं जग लहान होत चाललंय ही आत्ता अनुभवाला येणारी संकल्पना कित्येक वर्षापूर्वी ज्ञानेश्वरांनी हे विश्वची माझे घर या शब्दातून व्यक्त केली होती असं म्हणता येईल. विश्वाच्या संपर्कात राहणं ही गरज निर्माण होईल आणि त्यासाठी स्थूल स्तरावर उपलब्ध होऊ शकणाऱ्या तंत्रज्ञानामुळं जग लहान झाल्यासारखं वाटेल असंच त्यांना सुचवायचं असेल.